मालेगावच्या धारातीर्थ अशा भुईकोट किल्ल्यावरती हा नेत्रदीपक दीपोळा दीपोत्सव सोहळा आज अनेक वर्षांपासून याही वर्षी अत्यंत दिमाखात चालू आहे. या भुईकोटच्या संवर्धनासाठी, रक्षणासाठी, अतिक्रमणाच्या मुक्ततेसाठी हा दीपोत्सव सोहळा फलदायी, लाभदायी ठरो. सोबतच आलेली दीपावली समस्त मालेगावकरांना सुखासंपन्नतेची आणि भरभराटीची जावो. यासोबतच मालेगावामध्ये हा जो अनेक वर्षांपासून भुईकोट किल्ला जो अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलाय, पुढच्या वर्षी असलेल्या दीपोत्सवापर्यंत याला मुक्तता मिळो, अशा सगळ्या विषयांसाठी आणि एक पंथी अमर जवानांसाठी जे अखंड नरवीर, जे अखंड भारत मातेचे सुपुत्र या देशासाठी बलिदान झाले, जे सैनिक असतील, जे पोलीस दलात असतील, शिवछत्रपतींच्या काळात असतील किंवा असंख्य पिढ्यांपासून जेही सगळे नरवीर भारत मातेसाठी श्रद्धांजली झाले, जेही शहीद झाले, अशा सगळ्यांना श्रद्धांजली देण्यासाठी एक पंथी अमर जवानांसाठी असा म्हणून हा दीपोत्सव सोहळा अनेक वर्षापासून भुईकोट किल्ल्यावरती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल, मालेगाव एज्युकेशन सोसायटी, काकानी महाविद्यालयाचे आम्ही सगळे माजी विद्यार्थी मिळून हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात करत असतो.